कुठल्याच आम्ही त्या ठिकाणी ladki Bahin बंद होणार वगैरे असं काही नाही. त्याच्यामध्ये जसं आम्ही सांगितलं की नियमाच्या बाहेर जे आहेत त्यांनाच फक्त आम्ही त्या ठिकाणी एक प्रकारे, कारण आमच्या विरोधकांनी त्यातही दिलं 10 लाख कमी झाले वगैरे, तर त्याच्यामध्ये आपल्यावर CAGने टाकलेले बंधन आहे की एखादी स्कीम सुरू केल्यानंतर स्कीममध्ये बसणाऱ्यांनाच पैसे हे राज्य सरकारला देता येतात आणि स्कीमच्या बाहेरच्या लोकांना देता येत नाही. त्यामुळे तेवढ्यापुरतं आम्ही त्या संदर्भातली कारवाई केली आहे. बाकी देशामध्ये असं माझं मत आहे की अशा प्रकारच्या स्कीममध्ये सगळ्यात जास्त लोकांना एक प्रकारे शासकीय मदत देणारं राज्य हे महाराष्ट्र ठरणार आहे. त्यामुळे त्यात कुठेही कपात वगैरे ही महाराष्ट्रात केली जाणार नाही, हा विश्वास मी देतो. आणि सत्तारूढ पक्ष, जसं शिंदे साहेबांनी सांगितलं, विरोधकांची संख्या कमी असली तरी आम्ही विरोधकांना कमी लेखणार नाही. विरोधकांना भरपूर चर्चेची संधी देऊ आणि त्यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांना योग्य प्रकारे सकारात्मक उत्तर देण्याचा प्रयत्न हा राज्य सरकारच्या वतीनं केला जाईल. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो.
तर आपण पाहिलं.
असेल, स्वतः मुख्यमंत्र्यांनी ladki Bahin योजनेसंदर्भात मोठी गुड न्यूज दिलेली आहे. अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला ladki Bahin योजनेबाबत मुख्यमंत्र्यांची गुड न्यूज आलेली आहे. डिटेलमध्ये आपण माहिती पाहणार आहोत. त्यासोबत फेब्रुवारी महिन्याचा 8वा हप्ता कधीपर्यंत जमा होऊ शकतो त्याची देखील अपडेट पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, जेणेकरून सर्व अपडेट तुमच्या लक्षात येईल. आतापर्यंत तुम्हाला बघा 10,500 रुपये भेटलेले असतील. तुमच्या आतापर्यंत पैसे किती जमा झालेत कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून सर्वांना माहिती समजेल. बघा, राज्यात ladki Bahin बंद होणार नाही हीच नाही तर राज्यातील कोणतीही योजना बंद होणार नाही. या योजनेत पात्र असलेल्यांना पैसे दिले जातील, परंतु नियमाच्या बाहेर जे आहेत त्यांना या योजनेतून बाहेर ठेवावे लागणार आहे. तर काय डिटेलमध्ये बोललेले आहेत स्वतः मुख्यमंत्री, त्याबद्दलची माहिती आपण पाहणार आहोत. व्हिडिओच्या सुरुवातीला देखील तुम्ही पाहिलेलं असेल, लाईव्ह ते बोलत होते. बघा, आजपासून या ठिकाणी अर्थसंकल्पीय अधिवेशन चालू होणार आहे. लाडक्या बहिणीसाठी या अधिवेशनामध्ये मोठी घोषणा देखील होऊ शकते. ती कुठली घोषणा असणार आहे ती देखील आपण पाहणार आहोत. तर पहा, राज्यात मुख्यमंत्री ladki Bahin yojna सुरू आहे. या योजनेमुळे महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत महायुतीला मोठे यश मिळाले. त्यानंतर ही योजना बंद होणार अशी टीका विरोधी पक्ष करत आहेत. योजनेतून 10 लाख महिलांना वगळले असा आरोप केला जात आहे. त्यावर राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा जो पूर्वसंध्येला या ठिकाणी कार्यक्रम होता, पत्रकार परिषद होती, त्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी महत्त्वाची माहिती दिली. त्यात ही योजना बंद होणार नाही असे रोखठोकपणे त्यांनी सांगितले. तसेच महिलांची संख्या कमी झाली त्याची माहिती देखील मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे. काय म्हटले मुख्यमंत्री स्वतः योजनेबद्दल, ती संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण बघूयात. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले की राज्यात ladki Bahin बंद होणार नाही, हीच नाही तर राज्यातील कोणतीही योजना बंद होणार नाही. या योजनेत पात्र असलेल्यांना पैसे दिले जातील, परंतु नियमाच्या बाहेर जे आहेत त्यांना या योजनेतून बाहेर ठेवावे लागणार आहे, कारण कॅगने त्याबाबत आपल्यावर टाकलेलं बंधन आहे. त्यानुसार पात्र लोकांनाच पात्र लोकांना जी आहे कोणतीही योजनेतून जी आहे मदत जी करता येते त्या पद्धतीने ही योजना चालू राहील. जे पात्र ladki Bahin आहेत त्यांची योजना कधीही बंद होणार नाही अशी माहिती दिली. अपात्र लोकांना मदत करता येणार नाही, त्यामुळे यामध्ये कोणतीही कपात केली जाणार नाही. विरोधकांचा आरोप चुकीचा आहे असं स्वतः मुख्यमंत्री यांनी सांगितलं. मग ladki Bahin योजनेचे पैसे 21 रुपये करण्याचे आश्वासन महायुतीनं या ठिकाणी विधानसभा निवडणुकीमध्ये दिलेलं होतं. तर आता एक मोठी घोषणा देखील लाडक्या बहिणींसाठी या अधिवेशनामध्ये होऊ शकते, ती आहे ती म्हणजे 2100 रुपयाबद्दलची. सध्या या योजनेत तुम्हाला 1500 रुपये महिना पात्र लाडक्या बहिणींना दिले जातात. आता 2100 रुपये करण्याचा निर्णय या अर्थसंकल्पीय अधिवेशनात होण्याची शक्यता आहे, कारण की याच्या अगोदर स्वतः महिला व बालविकास मंत्री असतील, त्यासोबत मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, त्यांनी सांगितलेलं होतं की अर्थसंकल्पीय अधिवेशन चालू झाल्यानंतर किंवा नवीन अर्थसंकल्प जो मांडला जाईल त्याच्यामध्ये याबद्दलचा निर्णय घेतला जाऊ शकतो. तसंच महिला व बालविकास मंत्र्यांनी सांगितलं होतं की वर्षामध्ये कधीही तरतुदीमध्ये बदल करता येत नाही. ज्यावेळेस नवीन अर्थसंकल्प मांडला जातो त्यामध्ये तरतूद जी आहे 1500 रुपयेची जी तरतूद आहे ती बंद केली जाऊ शकते आणि 2100 रुपये त्या ठिकाणी केले जाऊ शकतात. तर त्याबाबतचे संकेत यापूर्वी अर्थमंत्री अजित पवार यांनी देखील दिलेले होते. तर मोठी घोषणा जी आहे ती म्हणजे 600 रुपयाची या ठिकाणी वाढ होण्यासंदर्भातली 2100 रुपये तुमचा जो लाभ आहे प्रत्येक महिन्याचा इन्स्टॉलमेंट आहे तो केला जाऊ शकतो. आता बघा, ladki Bahin योजनेचे तुम्हाला आतापर्यंत 10,500 रुपये भेटलेले आहेत तुमच्या अकाउंटमध्ये, म्हणजेच या ठिकाणी लाडकी बहीणच्या प्रोफाईलमध्ये हे सर्व ट्रान्झॅक्शन तुम्हाला दिसत असतील. कुठल्या खात्यामध्ये पैसे गेलेत, कुठल्या बँकेत गेलेत ते देखील दिसत असेल आणि कुठल्या तारखांना हे पैसे जमा झालेत हे देखील इथं तुम्हाला पाहता येणार आहे. त्यानुसार आता तुम्ही वाट पाहताय ती म्हणजे या ठिकाणी जो फेब्रुवारीचा हप्ता आहे आणि मार्चचा हप्ता आहे असे टोटल 3000 रुपयासाठी. कारण की बघा, फेब्रुवारी महिना संपलेला आहे, त्या महिन्याचा जो तुम्हाला लाभ भेटायला पाहिजे होता शेवटच्या शेवटच्या आठवड्यामध्ये महिन्याच्या, परंतु महिना संपलाय परंतु पैसे भेटलेले नाहीत. त्याबद्दल मग काय न्यूज आलेली आहे ते देखील आपण बघूयात. बघा, आतापर्यंत एकूण तुम्हाला 7 हप्त्यांचे 10,500 रुपये या ठिकाणी भेटलेले आहेत, परंतु या ठिकाणी जुलै, August, September, October, November, December, जानेवारीपर्यंतचे सर्व पैसे तुम्हाला भेटले. 7 हप्ते भेटले असतील. यामध्ये कोणाला 4 हप्ते आले असतील, कोणाला 5 हप्ते आलेले असतील, कोणाला 6 हप्ते आलेले असतील, कुणाला पूर्णचे पूर्ण 7 हप्ते भेटलेले असतील. आतापर्यंत तुमचे टोटल 7 हप्ते भेटलेत का? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून सर्वांना माहिती समजेल. बघा, प्रत्येकाला या ठिकाणी ज्यांना ज्यांना 7 हप्ते पूर्ण भेटलेले आहेत त्यांचा 8वा हप्ता देखील येणार आहे आणि तो कधीपर्यंत भेटेल, त्यासोबत हा 9वा हप्ता म्हणजे या ठिकाणी चालू महिन्याचा हप्ता तो देखील कधीपर्यंत भेटेल, त्याची अपडेट काय आहे आपण बघूयात आता. बघा, लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये या ठिकाणी हे सर्व 10,500 रुपये जमा झालेले असतील, एकूण 7 हप्ते. पण मार्च महिना उजडला, आता बघा मार्च महिना लागलेला आहे, परंतु तरी देखील फेब्रुवारी महिन्याचा हप्ता न मिळालेले लाडक्या बहिणी संभ्रमामध्ये आहेत. बघा, ladki Bahin yojna या ठिकाणी बंद होणार नाही हे सांगितलं जाते, मात्र फेब्रुवारीचा हप्ता जो आहे तो भेटलेला नाही, त्याबद्दल अजूनपर्यंत कुठलंही या ठिकाणी संभाषण झालेलं नाहीये, परंतु त्याबद्दलची घोषणा देखील या अर्थसंकल्पामध्ये होऊ शकते. आता आठवा हप्ता म्हणजेच मार्च महिन्याचा हप्ता कधी मिळणार याकडे देखील तुमच्या नजरा लागलेल्या असतील. तर नेमकं त्याबद्दलची काय अपडेट आहे बघा. आता लाडक्या बहिणींना फेब्रुवारी आणि मार्च अशा दोन्ही महिन्यांचा एकत्रित लाभ दिला जाणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. तर बघा, फेब्रुवारी महिन्याचे 1500 रुपये आणि मार्च महिन्याचे 1500 असे मिळून एकूण तुम्हाला 3000 रुपये दिल्याची माहिती समोर येत आहे. तर बघा, याबद्दलचा निर्णय होऊ शकतो, कारण की याच्या अगोदर देखील आपण जर बघितलं असे एकत्रित दोनदा पैसे दिले होते तुम्हाला. जसं की बघा, जुलै आणि ऑगस्टचे 29 ऑगस्ट 2024ला तुम्हाला 3000 रुपये एकत्रित दिले होते. त्यानंतर ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे पैसे तुम्हाला 8 ऑक्टोबरला 3000 रुपये एकत्रित भेटलेले होते. कारण की बघा, जुलैमध्ये या ठिकाणी सरकार वेळेवरती पैसे देऊ शकलेलं नव्हतं, जुलैमध्ये ही योजना चालू झाली होती, त्यामुळे तो हप्ता आणि पुढचा हप्ता असे एकत्रित हप्ते दिलेले होते. तसंच या महिन्याचं देखील होऊ शकतं, तसा निर्णय जो आहे तो घेतला जाऊ शकतो आणि हे पैसे तुम्हाला 100% भेटतील. कारण की बघा, जो तुमचा या ठिकाणी आठवा हप्ता आहे तो वेळेत जमा होईल असं स्वतः उपमुख्यमंत्री अर्थमंत्री अजित पवार यांनी सांगितलेलं होतं. त्यांनी सांगितलं होतं एका त्यांच्या सभेमध्ये की मी इथे येण्यापूर्वी चेकवरती साईन करून आलेलो आहे. आठव्या हप्त्याचे जे पैसे आहेत ते अर्थ विभागाकडून, राज्याच्या वित्त विभागाकडून आठव्या हप्त्यासाठी महिला आणि बालविकास विभागाला 3490 कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यात आल्याची माहिती देखील देण्यात आलेली होती. त्यामुळे पैसे पाठवण्यात आलेले आहेत, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे तो लाभ देण्यासाठी उशीर झाला होता अशी माहिती समोर आलेली होती मागच्या महिन्यामध्ये. तर बघा, मग आता उशीर झाल्यामुळं त्यांनी या ठिकाणी ठरवलेलं असेल की एकत्रित हप्ता द्यायचा किंवा मार्च महिन्याच्या हा जो चालू आता सध्या पहिलाच आठवडा आहे या आठवड्यामध्ये देखील फेब्रुवारीचे पैसे येऊ शकतात आणि मार्चचे या ठिकाणी मार्चच्या शेवटच्या आठवड्यामध्ये देखील पैसे येऊ शकतात. दोन्हीपैकी कुठलीही गोष्ट होऊ शकते. एकतर फेब्रुवारीचा हप्ता जो आहे अगोदर येऊ शकतो किंवा मार्चचा जो आहे नंतर येऊ शकतो किंवा दोन्ही हप्ते एकत्रित तुम्हाला मार्च महिन्यामध्येच 3000 रुपये एकत्रित दिले जाऊ शकतात. परंतु पैसे तुमचे 100% भेटतील, कारण की त्याची तरतूद आठव्या हप्त्याची तरतूद करण्यातच आलेली आहे. तसंच मार्च महिन्याची देखील तरतूद करून एकत्रित देखील 3000 रुपये या ठिकाणी तुम्हाला दिले जाऊ शकतात. त्याबद्दलची घोषणा देखील होऊ शकते. तर ही महत्त्वाची अपडेट तुम्हाला फेब्रुवारीच्या हप्त्याबद्दलची दिलेली आहे आणि या अर्थसंकल्पामध्ये मोठी घोषणा होऊ शकते, ती म्हणजे तुमचा जो लाभ आहे 600 रुपयामध्ये त्यामध्ये वाढ करून 2100 रुपये करण्याबद्दलचा. कारण की हा शब्द दिलेला होता प्रचार सभेच्या दरम्यान की आम्ही 600 रुपयांनी त्यामध्ये वाढ करून 2100 रुपये करणार आहोत आणि त्याबद्दल या ठिकाणी आता अर्थसंकल्पीय अधिवेशन आतापासून चालू झालेलं आहे. आजपासून जवळपास 4 आठवडे हे अधिवेशन चालणार आहे. यामध्ये कधीही या महिन्यामध्ये त्याबद्दलची घोषणा केली जाऊ शकते, ती आपल्याला पाहायला भेटेल. आता जसं त्याबद्दल अपडेट येईल, आज येईल किंवा उद्या येईल, तसं तुमच्यापर्यंत नक्की त्याबद्दलची माहिती दिली जाईल. सध्या या व्हिडिओमध्ये महत्त्वाची तुम्हाला माहिती दिलेली आहे ती म्हणजे या ठिकाणी जी मुख्यमंत्र्यांनी मोठी घोषणा केलेली आहे. स्वतः मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की योजना बंद होणार नाही, ज्या पात्र लाडक्या बहिणी आहेत त्यांचे पैसे भेटत राहतील, परंतु याच्यामध्ये जे अपात्र असणार आहेत त्यांचे मात्र या ठिकाणी पैसे बंद होणार नाहीत, बंद होणार आहेत, परंतु त्यांच्याकडून कुठलेही पैसे वसूल केले जाणार नाहीत. जे पैसे आतापर्यंत लाभ दिलेला आहे ते अगोदरच त्याची तर घोषणा करण्यात आलेली होती. मात्र तुम्ही अपात्र झालात तरी देखील तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाही, कारण की तुमच्याकडून पहिले दिलेले पैसे वसूल केले जाणार नाहीत, मात्र तुमचा पुढचा लाभ जो आहे तो बंद केला जाईल. आता ऑफिशियली बघा, 5 लाख लाडक्या बहिणी अपात्र आहेत अशी घोषणा देखील करण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर कुठलीही घोषणा नाही. जे 10 लाख या ठिकाणी म्हटलं जाते अपात्र लाडक्या बहिणी आहेत, तो आकडा जो आहे या ठिकाणी फक्त 5 लाखाचा आहे. स्वतः महिला व बालविकास विभागाने तो जारी केलेला आहे. परंतु याच्यानंतर देखील ladki Bahin yojna कायमस्वरूपी चालूच राहील अशी माहिती स्वतः मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी दिलेली आहे. तर या व्हिडिओमध्ये एवढीच महत्त्वाची माहिती. याबद्दल तुमचे काय प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की विचारा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा व लाडक्या बहिणींपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना महत्त्वाची अपडेट समजेल. धन्यवाद.